नमस्कार मंडळी, welcome back to Life With Rajat. आणि आज आम्ही बनवणार आहे स्वयंपाक. <laughs> आम्ही फर्स्ट टाइम आम्ही स्वयंपाक बनवणार आहे because मम्मीची तब्येत बरी नाहीये, त्याच्यामुळे असं ठरवलं आम्ही की आज आम्ही स्वयंपाक बनवणार आहे. तर आम्ही म्हणजे मी, रुद्र आणि पप्पा. <laughs> अरे यार, पप्पाला घ्यायचंच आहे का?
अरे पप्पाचं गायडन्स खाली बनवायचं ते घ्यावंच लागेल ना.
हा, असं आहे. पप्पा आम्हाला गाईड करणार आहे कसं बनवायचं, काय बनवायचं. त्याच्यामुळे पप्पा जसं जसं गाईड करतील तसं तसं आम्ही बनवणार आहे. तर शेवटपर्यंत नक्की बघा. लास्टला काय बनतं बनवायचं काय आपल्याला?
पनीरची भाजी.
पनीरची भाजी. अरे बापरे, पनीरची भाजी बनवायची तर नक्की पनीरचीच भाजी बनती का काय बनतं ते शेवटलाच कळत. बघू आता मी स्टार्ट करतो. तर मंडळी तुम्ही बघू शकता मागे आम्ही स्टार्ट केलेलं आहे. रुद्र कांदा कापून घेतोय. कांदा कापल्यानंतर ना काय टमाटर कापायचं आहे. अरे काय टमाटर, हे टमाटर आहे का?
एवढं लय झालं.
हे टमाटर आहे एवढं टमाटर, त्याच्यानंतर ना मिरची, आणि मिरची नंतर ना मग अजून काय काय पुढचं काय मला काहीच माहित नाही. पप्पा सांगतील आता, 2 मिनिटात पप्पा येणार आहे. पप्पा सांगतील तसं करणार आहे. तुम्ही पण जर घरी कधी स्वयंपाक बनवायचा ट्राय केला असेल तर कमेंट मध्ये नक्की सांगा काय बनवलं होतं हे कमेंट मध्ये सांगा तुम्ही. कांदा परतून घ्यायचं काम चालू आहे माझे. आणि रुद्र काय करतोय तू? <laughs> मिरची काप, कांदा काप, सगळं काप, एकत्र टाक, मिक्स कर, दार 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 आणि बनवून टाक एक पनीर किमा विथ काजू. <laughs> भावांनो, हे होईन का नाही तुम्हाला काय वाटतं?
नहीं।
होईन होईन. काय वाटत? होणारच. तुम्ही बघू शकता कांदा परतून घेऊ राहिले पप्पा, आणि त्याच्यानंतर ना रुद्र पप्पा <laughs> बघू राहिला because ये फर्स्ट टाइम हो रहा है किचन में हम तीनों साथ, और खाने में आएगा क्या स्वाद. मंडळी याच्यामध्ये एक ट्विस्ट आलेला आहे. ट्विस्ट असा आहे की आता नवीन असं ठरलं की पनीर मध्ये काजू ऍड केले आम्ही. पनीर मध्ये काजू ऍड केलेले आहे. हा नवीन ट्विस्ट कसा वाटला?
क्या बात है सर, क्या बात है सर.
मसाला ऍड करायचं काम चालू आहे. मम्मीनी फ्रीज मध्ये मसाला बनवून ठेवलेला होता. तुमची पण मम्मी आता फ्रीज मध्ये मसाला बनवून ठेवत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे.
ए, पाणी घे रे, पाणी घे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अरे कांदा, पाणी पाणी.
हा हा, पाणी गरम गरम गरम.
आता काय आहे, पाणी पाणी ऍड करायचंय because रसाची भाजीसाठी पाणी ऍड करावं लागेल, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळे पाणी ऍड करायचं. आणि हे काय, हे काय, ए बापरे, लय मीठ होईल बरं का.
एवढं पीठ आलं बाप.
अरे बस कर भाई.
मी जेवणार नाही.
का बरं? का बरं? भाई, असं नको बोलू रे भाऊ, मला लय भूक लागेल, असं नको बोलू. तू जेवणार नाही? अरे होईन होईन, देवावर विश्वास ठेवा, चांगलं होईल.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है।
त्याच्यामध्ये आता मसाल्यामध्ये पनीर आणि काजू वगैरे ऍड केलेले आहे.
पटकन गरम पाणी होत असेल दुकान एक मिनिट.
गरम पाणी भाजी गरम बनवणार, पाणी बी गरम ऍड करायचं.
अरे यार, तुम्ही बरोबर ना सगळ्यांना गरम पाणी करा बाप्पा.
भाईचा टाक, पाणी टाक.
फिरून टाका.
असा फिरून टाक, फिरून टाक.
थांब.
अरे ये बाई, भाजी बनली नाही का बरं? अरे यार, पण करावा. बघू लास्टला काय होतं. काय पनीर काजू खिमा बनवायचं ठरवलेलं आहे आम्ही आणि आता लास्टला होईल काहीतरी, एक काही ना काहीतरी तयार होणार आहे. लास्ट पर्यंत नक्की बघा. मागे जे होतंय ते लास्टला योग्य होणार आहे का नाही होणार माहित नाही, पण जे होतंय ते पोटासाठी होतंय.
बात तो सही है। <laughs>
पोटा पाण्यासाठी काहीतरी करावं लागतं. मम्मी आजारी, त्याच्यामुळे आम्ही आज घरी स्वयंपाक बनवतोय. तुम्ही पण कधी घरी स्वयंपाक ट्राय केला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा, स्पेशली हे सांगा की काय बनवलं होतं, म्हणजे काय बनवलं होतं ते सांगा, नाहीतर काय बनवायला घेतलं तर लास्टला काय बनलं. आता बघू आपलं लास्टला काय तयार होतंय. आपल्या चॅनलवर तुम्ही नवे असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये नक्की सांगा काय काय ग्रोथ केल्या पाहिजे, काय काय टिप्स फॉलो केल्या पाहिजे एक चांगलं कंटेंट क्रिएटरसाठी. मंडळी, नशीब इतकं चांगलं आहे का आपल्याकडे अवेलेबल आहे वरण आणि भात. सकाळचं उरलेलं आहे वरण आणि भात, आम्ही ते पण गरम करून खाणार आहे, कारण की आता दुसरा पर्याय नाहीये. भात बनवायचा म्हटल्यावर परत एक मोठा डोंगर उभा राहतो आमच्या समोर, त्याच्यामुळे भात कॅन्सल केला. वरण आहे, भात पण आहे सकाळचं उरलेलं. आपण भाई महाराष्ट्रातले मराठी लोक आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय सकाळचं उरलेलं संध्याकाळी चालून जातं, त्याच्यामुळे त्याच्यात काय विषय विशेष काही नाही असं, पण आहे आधार आहे काहीतरी. तर तुम्ही बघू शकता फायनली मंडळी भाजी बनवून तयार झालेली आहे, एकदम भारी. म्हणजे दिसायला तर चांगली दिसतीये, खायला पण नक्कीच चांगली असणार आहे. खाऊन टेस्ट करून सांगतो. हे काय बाप्पा, बटर आहे, बटर बटर टाकायचं आहे त्याच्यामध्ये टेस्ट साठी चांगले.
वास तर चांगलं राहिला.
हा, वास तर रुद्राचं म्हणणं आहे वास चांगला येतोय त्याच्या, म्हणजे नक्कीच चांगला असणार. ठीक आहे, काय अडचण नाही. बघू आता आपण त्याची टेस्ट कशी लागते काय. आणि नशिबाने इतकं चांगलं आहे का भात शिल्लक होता, <laughs> त्याच्यामुळे चला भाताचं काम मिटून गेलं. आणि राहिला विषय आता चपात्यांचा, बघू आता चपात्याबद्दल काय ठरतंय. <laughs> पसारा तर बघ भाई याच्यावर, किचन वाट्यावर. <laughs> तर मंडळी आता आमचं असं ठरलेलं आहे की या भातापासून आपण बनवणार आहे जिरा राईस. रुद्र रुद्राला जिरा राईस बनवता येतो, त्याच्यामुळे रुद्र आता या कालच्या म्हणजे सकाळच्या भातापासून जिरा राईस बनवणार आहे.
जलवा है हमारा यहाँ.
तर बघूया, ऍटलीस्ट तू ते तरी नीट बनव रे.
सगळ्या गोष्टी वेगळी गोष्ट नीट बनणार आहे, गॅरंटी माझी माहिती.
काय बघू ना, बघू लास्ट पर्यंत बघू काय. तर जिरा राईसचा मेन कंपोनंट जिरा, ते टाक ना.
रुको जरा, सबर करो.
मेन कंपोनंट जिरा, जिरा त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेला आहे मिरची. मिरची त्याच्यानंतर ना काय, हो हळद नाही टाकत त्याच्यामध्ये. जिरा राईस मध्ये हळद टाकताय का?
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
जिरा राईस मध्ये हळद टाकताय का नाही टाकत, कमेंट मध्ये नक्की सांगा. टाकत असेल काय माहित नाही बाबा, बघू भाई आता हे जिरा राईस तरी ऍटलीस्ट काही ना एकदा एंडला काहीतरी बनन ना. जेवण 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 खाऊन घ्यावं लागणार आहे आता, विषय दुसरा पर्याय नाही. फायनली मंडळी, आपलं काजू किमा मसाला बनवून तयार झालेला आहे.
ये पुढं.
आपल्याकडे ऑप्शनल मध्ये वरण भात होता, त्याचा आपण जिरा राईस बनवलेला आहे. आणि आता असं ठरलेलं आहे की चपाती कॅन्सल केली, चपातीचा राडा नाही घालायचा म्हटलं.
इथं बसतील, पुढं बसतील, जा पटापट.
चपातीचा राडा नाही घालायचा,
अब आए ना लाइन पे.
त्याच्यामुळे चपाती आम्ही बाहेरून ऑर्डर करणार आहे. म्हणजे केलंय, ऑर्डर केलंय पप्पांनी. म्हटलं नाही हे भाजीचं असं बघून भाई चपात्या अजिबात नको म्हटलं, चपात्या बाहेरून ऑर्डर करणार आहे. आणि आता बघू त्याचं <laughs> कशी टेस्ट आहे काय तुम्हाला सांगतो. तर मंडळी फायनली चपात्या आलेल्या आहे आपल्या.
एवढे अरे पहा, ते 2 दिवस जेवायचं आहे काय याडे?
हा, 2 दिवस नाही जेवायचं आपल्याला,
हो, मला बटर नाही होता ना.
पण मग चपात्या ऑर्डर केल्या तर चपात्या आलेल्या आहे. Because जास्त काय पाहिजे यासाठी बोलवलं वही म्हटलं, ते जर नसेल काही तर म्हटलं का चपात्या चपात्या खाऊन.
झोमॅटो इन्स्टंट डिलिव्हरी.
हा प्रीमियम आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे तर बाई
राजा जी.
खाण्यापिण्याच्या गोष्टी आपण कधीच सोडत नाही, टाइमवर सगळं रेडी करून ठेवतो.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
बाहेरून चपात्या ऑर्डर केल्या तरी पण याचे नखरे बा, घरीच परत चपात्या गरम करून आलो बटर लावून बाहेरून काय.
अरे बाहेरून 12 रुपये साधी बोलवले, घरी बटर पडत होतं, बटर चपाती 20 रुपयाला आहे.
हा. अरे बाई वा, याला म्हणतात डोकं.
तर
यही नहीं, अभी और सुनिए.
तुला जमतं का बाई? रुद्रानी मम्मीची ट्रिक अनलॉक केली फायनली. रुद्रानी आज मम्मीची ट्रिक अनलॉक केली.
बाई तुम येत रुद्राला हाताने चपाती पलटी मारता येते, बस अजून काय पाहिजे लाईफ मध्ये? लय पुढे जाशील तू, लक्षात ठेव, आपला शब्द लक्षात ठेव, पुढे जाशील तू एकदम. आणि डोकं लावलं ना तू एक नंबर. <laughs> तर मंडळी फायनली आपलं जेवण वगैरे बनवून तयार झालेलं आहे. चपात्या आपण बाहेरून ऑर्डर केल्या होत्या आणि घरात डायनिंग टेबल असून सुद्धा आम्ही <laughs> इथं बसण्याचं कारण असं आहे because TV
बड़ा हरामी हो बेटा।
बघत बघत जेवण करायचं होतं त्याच्यामुळे. तर बघू आपण आपलं जेवण कसं झालेलं आहे. काजू पनीर खिमा मिक्स मध्ये मसाला आणि अरे बापरे, आणि हे ओके ओके नसल्यापेक्षा बरं आहे. काय काय ना
हाय हाय, इतना सुकून।
बाई, मम्मी किती इम्पॉर्टंट आहे घरामध्ये हे आज कळलं बाई खरंच.
नाही ना.
बा चपात्या आणायचं काम चालू आहे पप्पाचं. <laughs>
एक जमली नाही.
मम्मी किती इम्पॉर्टंट आहे घरामध्ये आज कळलं बाई.
हे जमली करता.
तुमच्या घरी पण मम्मी नसताना तुम्ही काय काय करताय <laughs> घरी तुमच्या पोटा पाण्यासाठी, कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा, आहे ते काय का ठीक आहे बाकी ओके.
आपलं असं ठरलंय, तुम्हाला माहितीच असेल नसेल माहिती तर तुम्ही जसं कमेंट करशान, कमेंटमध्ये जसं सांगशान काय काय ग्रोथसाठी काय काय फॉलो केलं पाहिजे, आपण तसं फॉलो करणार आहे.
खारट बिरट काय थोडं तिखट खारट बिरट नाही काही थोडीशी हे. पैसे हे काम करेन थोडं. दूध दादा.
आणि स्पेसिफिकली त्यांचं नाव घेऊन फॉलो करणार आहे, काय रिझल्ट भेटला हे पण आपण नक्की सांगणार आहे. आणि आपलं असं पण ठरलेलं आहे का आपले जितके सबस्क्रायबर्स होते <laughs> आपण तितक्या रुपयाचं सेलिब्रेशन करणार आहे.
हा है ना.
आत्ताच मागं आमचं 100 सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याचं सेलिब्रेशनचा व्हिडिओ आम्ही टाकलेला आहे.
दादा लई तिकडे आहे.
असाच सपोर्ट असू द्या, असंच प्रेम असू द्या.
मी काय केलं ते बरोबर आहे बाबा.
बास Life With Rajat तुमच्यासाठी कायम तत्पर राहील. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.
लई.